श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ, ज्यांनी माझं संपूर्ण आयुष्य बदललं. मित्रांनो, आयुष्यात असा एक क्षण येतो जिथे माणूस देवाला नाही तर देव माणसाला शोधत येतो. मी पण त्या अवस्थेत होतो. सगळं असूनही काहीच नसल्यासारखं वाटत होतं. मन अत्यंत अस्वस्थ, डोळ्यात प्रश्न आणि उत्तर मात्र कुठेच नाही. तेव्हाच एक नाव सतत कानात घुमायला लागलं, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मी काही मोठी भक्ती केली नव्हती, ना उपवास ना कोणते व्रत. फक्त एकच वाक्य मनातून निघालं, स्वामी जर का तुम्ही असाल तर मला मार्ग दाखवा ना. आणि मित्रांनो, इथूनच खरा बदल व्हायला सुरू झाला. ज्या ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या त्या आपोआप जुळून येऊ लागल्या. मनाला शांतता मिळू लागली आणि आयुष्याला अर्थ मिळू लागला. स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही, ती एक अनुभूती आहे जी आपल्या शब्दात मावणारी नाही. <laughs> म्हणून मी म्हणतो की आज मी जे काही आहे ना ते माझ्या कर्तृत्वामुळे नाही तर स्वामी कृपेने आहे. मित्रांनो, जर तुमचं मन आज अस्वस्थ असेल तर एकदा मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ, तुम्हाला उत्तर नक्की मिळेल. कारण स्वामी कधीच आपल्या भक्ताला एकटा सोडत नाहीत. मित्रांनो, आमच्या चॅनलचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.